नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नाना हिम्मतरावांना फोन लावतात आणि इथे घरी काय काय चालू आहे हे सगळं सांगतात. हिम्मतराव म्हणतात, काय ती बाई म्हणतीये की ती पार्वती आहे? ती काही का म्हणेना, पण आपल्याला माहिती ती पार्वती नाही आहे. हे शक्य कसं काय? पार्वती इथे कशी काय येऊ शकते? नाना म्हणतात, म्हणून तर तुम्हाला फोन केलाय ना, आता आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. कारण ती असं काहीतरी सांगते ना की आजवर त्या गोष्टी तिच्या आणि माझ्यात होत्या, म्हणून तुम्ही इथे या, एकदा बोला तिच्याशी, बघा तिला, म्हणजे तुम्हाला कळेल की ती खरी पार्वती आहे की नाही. हिम्मतराव म्हणतात, चालेल, मी उद्याच येतो, मला यावंच लागेल. नाना म्हणतात, लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय. नाना फोन ठेवतात. सुमित्रा तिथे आलेली असते. नाना म्हणतात, हिम्मतरावांना फोन केला होता, उद्या सकाळी ते इथे येत आहेत, आता तेच सोक्षमोक्ष लावतील. सुमित्रा म्हणते, या सगळ्याची काय गरज आहे? मी तुमच्यासोबत संसार करण्यात कुठे कमी पडले का? अहो मी कायम होते, आहे आणि असेन. त्या बाईला घरात घेण्याची काय गरज आहे? आजवर मी सगळं केलं ना, मुलं वाढवली, संसार एकदम इमाने इतबारे केला, हे घर सांभाळलं, नाती सांभाळली, मग आता त्या बाईला घरामध्ये येण्याची काय गरज आहे? नाना म्हणतात, पण सुमित्रा, ती खरंच पार्वती असेल तर? सुमित्रा म्हणते, असेल तर म्हणजे? नाना म्हणतात, अगं ती जर पार्वती असेल तर गोष्टी बदलतील. सुमित्रा म्हणते, कशा बदलतील गोष्टी? नाना म्हणतात, सुमित्रा विसरतीयस का? अगं आपलं हे जे वैभव आहे ते तिचं आणि तिच्या वडिलांचं आहे ना. मी त्यांच्याकडे काम करत होतो. आमचं लग्न झाल्यानंतर तिच्या वडिलांनी सगळं तिच्यावरती सोपवलं आणि जेव्हा पार्वती गेली तेव्हा तिने तुझ्याकडे सोपवलं होतं. विसरलीस का सगळं? सुमित्रा म्हणते, मी कसं विसरेन, सगळं लक्षात आहे माझ्या. पण आपण पण काही कुठे कमी पडलो नाही आहे, त्याच्यात समाधान मानलं नाही, आपण त्याच्यामध्ये वाढ केली, आपण कष्ट केले आणि जे होतं ते अजून वाढवलं आणि आपला संसार त्यांच्या जीवावर झालेला नाही आहे. आपण पण कष्ट हे केलेच. आपण कोणाचेही निंदे नाही होत, ना त्यांच्या वडिलांचे ना त्यांचे. तुम्ही काहीही बोलत ना तरी पण ती बाई पार्वती नाही याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तुम्ही तिला दुसरी संधी देताय ना, हे मला अजिबात आवडत नाही आहे, याच्यावर माझा आक्षेप आहे. आज तुम्हाला माझं बोलणं पटत नाही आहे, पण उद्या हिम्मतराव येतील ना तेव्हा तुम्हाला कळेल खरं आणि खोटं काय आहे ते, तेव्हाच बोलता येईल. असं म्हणून सुमित्रा निघून जाते. सुमित्रा हॉलमध्ये येते आणि तिथे जानकी असते. जानकी म्हणते, आई ऐकून घ्या ना. सुमित्रा म्हणते, एक शब्दसुद्धा बोलू नकोस. अगं जानकी, याआधी या घरातले सगळे क्लेश, भांडणं सगळं काय असेल ते आपण दोघींनी मिळून मिटवलं होतं. आता तर काय, तू नवीन वादळ या घरामध्ये आणलेस. तू त्या बाईला घरात आणलं नसतंस तर हे नवीन वाद झालेच नसते. जानकी, या सगळ्याला तू जबाबदार आहेस. एका आठवड्याच्या आत सगळं निस्तर, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणून सुमित्रा निघून जाते. जानकी नानांशी बोलायला येते. जानकी म्हणते, नाना, आई माझ्याशी बोलत नाहीये, खूप चिडल्या आहेत त्या, खूप दुखावल्या गेल्या आहेत, मी काय करू मला काहीच कळत नाहीये. नाना म्हणतात, तिचं नको मनावरती घेऊ, तिची मनस्थिती बरोबर नाहीये.
जानकी म्हणते, मला कळतंय सगळं, पण नाना आता हा तिढा लवकरात लवकर सुटायला हवा. नाना म्हणतात, सुटेल सुटेल, हा तिढासुद्धा लवकर सुटेल. मी हिम्मतरावांना फोन केला होता, उद्या ते सकाळी येत आहेत. आता तेच तिला बघतील आणि सांगतील खरी पार्वती आहे की नाही. जानकी, सगळं ठीक होणार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. जानकी विचार करत असते. तर इकडे सुमित्रा वरती जात असते आणि पार्वती म्हणजेच लता खाली येत असते. त्या दोघी जिन्यावरती उभ्या असतात. सुमित्रा म्हणते, मला वर जाऊ देत. लता म्हणते, आधी मला खाली जाऊ देत. सुमित्रा म्हणते, बाजूला हो, घर माझं आहे. लता म्हणते, अजिबात बाजूला होणार नाही, माझं पण हे घर आहे. खरं तर आहे ना, हे तुझं घर नाही आहे, हे माझंच घर आहे. सुमित्रा म्हणते, मला वाद घालण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. लता म्हणते, आणि मला मुद्दा सोडायचा नाही आहे. दोघींमध्ये खूप वाद होत असतात, मोठमोठ्याने त्या दोघी भांडत असतात आणि तिथे जानकी येते. जानकी विचारते, काय झाले? लता म्हणते, जानकी बघ ना ही कशी वागते ते, अगं रस्त्यात उभी आहे आणि मला खाली जाऊच देत नाही आहे. लता सुमित्रा खूप भांडतात, खूप भांडतात आणि दोघीही आपल्या आपल्या ठिकाणी म्हणजेच सुमित्रा वर आणि लता खाली जाते. जानकी सुमित्राच्या मागे मागे जात असते. ती फक्त आई अशी हाक मारते. लता खाली पडण्याचं नाटक करते आणि जानकी तिला सावरते. सुमित्राचा गैरसमज होतो. सुमित्राला वाटतं की जानकीने लताला आई म्हटले. जानकी लताला विचारते, तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? लता म्हणते, नाही ग, मला सावरलंस तू, गुणाची ग माझी सून. हे सगळं सुमित्रा बघत असते. सुमित्राचा पारा अजून चढतो. लता म्हणते, या वयात लेकी सुनांचाच आधार असतो. बरं झालं ग मला सावरलंस तू, नाहीतर या सुमित्रेने मला काय केलं असतं काय माहिती. सुमित्रा चिडते आणि रागाने त्या दोघींकडे बघून पुढे होते. जानकी वर जात असते. जानकी सुमित्राशी बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी वर जाणार असते आणि लता पुन्हा नाटकं करते. तिची कंबर दुखते, पाय दुखते असं नाटक करते आणि जानकी तिला सोफ्यावरती बसवते, तिची मदत करते. तर इकडे हिम्मतराव आपल्या घरी असतात आणि तिथे काही गुंड येतात. ऐश्वर्यानेच ती माणसं पाठवलेली असतात. ती माणसं हिम्मतरावांना बांधून एका ठिकाणी घेऊन जातात. तर दुसऱ्या दिवशी घरातले सगळेजण हिम्मतरावांची वाट बघत असतात. हिम्मतराव येतील आणि लताला एक्सपोज करतील याची वाट बघत असतात. नाना हिम्मतरावांना फोन करायला सांगतात आणि ऋषिकेश हिम्मतरावांना फोन करतो. ऋषिकेशचा फोन काही लागत नाही म्हणून तो पुन्हा पुन्हा फोन लावतो. ऐश्वर्या लताला इशारा करते आणि उचकी आणायचं नाटक कर म्हणते. लता उचक्या येतात असं दाखवते आणि जानकीला म्हणते, सुनबाई जरा पाणी आण गं. जानकी लतासाठी पाणी आणायला जाते आणि ही गोष्ट सुमित्राला खटकते. सुमित्रा रागाने बघत असते. सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश कर एकदा पुन्हा फोन, विचार कधी येणार आहेत ते.
ऋषिकेश हिम्मतरावांना पुन्हा फोन करतो. इथे हिम्मतरावांना बांधून ठेवलेलं असतं, ते बेशुद्ध असतात. ते गुंड हिम्मतरावांना उठवण्याचा प्रयत्न करतात आणि ऋषिकेशचा फोन सारखा हिम्मतरावांना येत असतो. हिम्मतराव शुद्धीवर येतात आणि ते गुंड त्याच्या डोक्यावरती बंदूक ठेवतात. ते गुंड हिम्मतरावाला धमकावतात आणि त्याला म्हणतात, हा बघ तुझा फोन इथे समोर ठेवलाय आणि तू समोर बसायचंय, या फोनच्या मागे मी असणार आहे. जर तू वेडेवाकडं काही बोललास, जर तू आम्ही सांगितलं त्याप्रमाणे वागला नाहीस तर बंदुकीतली गोळी तुझ्या डोक्यात जाईल. हिम्मतराव विचारतात, मी काय करायचंय? ते गुंड म्हणतात, जास्त काही करायचं नाहीये तुला. आता तुझ्या फोनवरून व्हिडिओ कॉल होणार आहे आणि तेव्हा तुझ्या समोर जी बाई दिसेल ती पार्वती आहे असं तू म्हणायचं, आणि जर तू नाही म्हणालास तर खऱ्या खुऱ्या पार्वतीकडे तुझी रवानगी केली जाईल. ते गुंड हिम्मतरावाला सोडतात आणि त्याच्या हातात फोन देतात. हिम्मतरावाचं व्यवस्थित आवरून देतात आणि त्या फोनच्या मागे तो गुंड उभा असतो. हिम्मतरावांवरती त्यांनी बंदूक रोखलेली असते. ते गुंड हिम्मतरावाला फोन लावायला सांगतात. हिम्मतराव ऋषिकेशला व्हिडिओ कॉल लावतो. इथे ऋषिकेश फोन उचलतो. ऋषिकेश म्हणतो, हिम्मत काका, अहो कुठे आहात तुम्ही? कधीपासून वाट बघतोय. तुम्ही येणार होतात ना घरी? हिम्मतराव म्हणतात, नाही मी येणार होतो पण मला अर्जंट काम आहे त्यामुळे मला येता येत नाहीये. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या बाईला फोन द्या, तिला मी बघतो आणि लगेच तुम्हाला सांगतो ती बाई पार्वती आहे की नाही ते. ऋषिकेश त्या बाईला फोन देतो, म्हणजेच लताला फोन देतो. लता फोन घेते आणि म्हणते, हिम्मत कसा आहेस तू? तुझी तब्येत किती खराब झाली आहे रे. बरोबर आहे, इतकी वर्ष सरली पण माझ्यासाठी अजूनही तू तोच आहेस, माझ्या लहानपणीचा हिम्मत. अरे असं काय डोळे वटारून बघतोयस माझ्याकडे? मी तुझी ताई, अरे पार्वती ताई आहे मी. मला वाटलं सुद्धा नव्हतं मी तुला बघेन म्हणून, पण आता तू दिसलायस ना, मला खूप बरं वाटतंय. अरे मी माझ्या पोटच्या पोराला, माझ्या नवऱ्याला आणि तुला पाहिलंय, आता मी डोळे मिटायला मोकळी झाले. मला वाटलं होतं की मी आले हे कळल्यावरती तू धावत येशील मला भेटायला. शाळा सुटल्यावरती कसा धावत यायचा, अगदी तसा. पण ठीक आहे. हिम्मत, तू मला ओळखलंस ना रे? तुझ्या ताईला ओळखलंस ना तू? हिम्मतरावांना कळलेलं असतं की ती बाई पार्वती नाहीये, पण समोर बंदूक बघून ते घाबरतात आणि ते म्हणतात, हो ही पार्वतीच आहे, माझी बहीण पार्वती. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो, सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर ऋषिकेशला आनंद होतो, इतक्या वर्षांनी का होईना आपली आई आपल्याला भेटली आहे म्हणून त्याला आनंद झालेला असतो. तर सुमित्रा एकदम खाली कोसळली जाते आणि ती रडत बसते. हिम्मतराव विचारतात, पण पार्वती तू जिवंत कशी? जानकी तो फोन घेते. जानकी हिम्मत काकांना बघते आणि म्हणते, हिम्मत काका तुम्ही ठीक तर आहात ना? तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? हिम्मत म्हणतात, अगं मी कामाच्या ठिकाणी आहे ना आणि इथे खूप गरम होतंय म्हणून. जानकी म्हणते, म्हणजे कुठे आहात तुम्ही सांगा? हिम्मतराव म्हणतात, ते मी कामाच्या ठिकाणीच आहे आणि ही पार्वतीच आहे. ते फोन कट करून टाकतात. जानकी म्हणते, हिम्मत काकांनी फोन का कट केला, काय झालं असेल? इकडे ते गुंड पुन्हा हिम्मतरावाचे हातपाय बांधून ठेवतात. हिम्मतराव त्यांना सोडायला सांगत असतात पण ते गुंड काही सोडत नाही. इकडे लता म्हणते, झालं ना समाधान, मी पार्वती आहे, कळलं ना सगळ्यांना?
माझ्या भावाने सुद्धा मला ओळखले, मी पार्वती आहे हे सिद्ध झाले. अजून कोणाला काही संशय आहे का? कोणाला अजून काही विचारायचं आहे का? आजी म्हणतात, तुझ्या भावाने तुला ओळखलं म्हटल्यावरती आम्ही तरी काय बोलणार ना. जानकीचा या सगळ्यावर विश्वास बसत नाही. जानकी म्हणते, मला या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड वाटते. ऐश्वर्या तिच्याकडे रागाने बघत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा जानकीवरती रागावलेली असते. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी इतके पावसाळे आपण एकत्र सोसले, पण आज या छताखाली राहून मला असं वाटतंय की मी तुमची कोणीच नाहीये. हे घर असून सुद्धा आता मी बेघर झाल्यासारखे मला वाटायला लागले. जानकी आता तू नाही, मी अनाथ झाले. सुमित्रा घर सोडून जायचं म्हणत असते आणि जानकीसाठी हा मोठा धक्का असतो. तर इकडे ऐश्वर्या, सारंग आणि आजी गच्चीवरती आलेले असतात. सारंग म्हणतो, हे सगळं करणं फार चुकीचं आहे ना? ऐश्वर्या म्हणते, सत्ता मिळवण्यासाठी काहीही चूक आणि बरोबर नसतं. आता पुढची खेळी खेळायची. यावेळेस साम दाम दंडभेद सगळ्याचा वापर करून त्या जानकीला घराबाहेर काढायचे.